समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. विकासाचा महामेरू, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, कृष्णाकाठचे देवदूत, महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित पतंगरावजी कदम उर्फ बाळासाहेब यांची पलूस कडेगाव 2024 विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने आमदारपदी निवडून आल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजूदादा पाटील, संचालक वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना सांगली, माननीय चंद्रकांत भाऊ पाटील, माजी उपसरपंच भिलवडी ग्रामपंचायत, तसेच समस्त पाटील परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. सालाबादप्रमाणे यावर्षीही मिरज येथे बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य अशी क्रांतीज्योत रॅली काढण्यात आली. माजी नगरसेवक सज्जाद भोकरे, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, मिरज ईदगाह कमिटीचे अध्यक्ष मेहबूब अली मनेर व सामाजिक कार्यकर्ते नारायण बेळगावकर यांच्या हस्ते क्रांतीज्योत प्रज्वलित करण्यात आली. गेली 12 वर्ष झाले निरंतर हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त क्रांतीज्योत रॅलीचे आयोजन हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष जैलाबदीन शेख करीत आहेत. यावेळी बोलताना जैलाबदीन शेख व मेहबूब अली मनेर म्हणाले की देशाचे आद्य क्रांतिकारक हे टिपू सुलतान होते. त्यांनी भारतामध्ये ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडले होते. टिपू हयात असेपर्यंत भारताच्या 1 इंच जमिनीवरही ब्रिटिशांना ताबा मिळवता आला नाही. ब्रिटिशांच्या हृदयामध्ये धडकी भरून सोडणारे व भारतभूमीचे रक्षणार्थ धारातीर्थ पडणारे भारत देशाचे आद्य क्रांतिकारक योद्धा म्हणजे हजरत टिपू सुलतान, असे यावेळी जैलाब शेख म्हणाले. वीरयोद्धा स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांच्या विचारांची आज भारतातील प्रत्येक नागरिकाला अत्यंत गरज आहे, असेही शेख म्हणाले. सदर रॅलीमध्ये वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान जिंदाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या मिरवणुकीसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मिरवणुकीची सुरुवात हजरत बारा इमाम दर्गा, लक्ष्मी मार्केट, किसान चौक, मिरज शहर पोलीस स्टेशन मार्गे हजर खाजा शमना मीरा दर्गा मार्गे स्वर्गीय अहमद अहमद बादशाह चौक येथे मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, मौलाना इर्शाद, निहाल मनेर, सामाजिक कार्यकर्ते नारायण बेळगावकर, सलीम कनवाडे, गुलाम शेख, फिरोज बागलकोटे, नझीर झारी, सलीम कनवाडे, माजिद मुतवल्ली, शकील शेख, शिराज शिकारी, शाबाज काजी, साद गवंडी, इक्बाल बारगीर, साजिद शेख, उमर फारुख चौगले, जैन सय्यद, शोएब कनवाडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.